पाणी भरला ना व्यवस्थित. तर थंबनेल बघून आपल्या समजलं असतं आज आपण वान मासेमारी करतलो. तर आता आपल्या खाडी आपण एका पाच्याच्या तोंडाक वान लावतलो, म्हणजे आपला जाळा ताका वान म्हणतात. पारंपरिकरित्या आपण ह्या करतलो असो. तर तुमका स्पॉटवर नेऊन दाखवतोय कशा प्रकारे काय काय करतात. आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले व्हिडिओ दिसतच, आपण गेल्या वर्षी पण केलेलो हा. तर आता आपण परत एकदा करतो असो, तर आपण जाऊन बघूया. आणि आता ह्या टायमाक म्हणजे सीजनला या होऊन निघतोच, म्हणजे 4-5 दिवस झाले असतले येऊन गेलो, त्याच्यामुळे मासे भरपूर भेटण्याची शक्यता आपण नाकारू शकत नाही. म्हणून आता आज आपण लावतो असं, कारण पाणी एकदम उतारला असा आणि माझ्या अंदाजानं आज तर भेटाक हवे ह्या वानात. तर बघूया जाऊन आपण डायरेक्टली स्पॉटला. तर माझ्यासोबत सौरभ असा, मागे कॅमेरा धरला ना, नाही तर आता फिरवूक गेलो तर ते हलतात काहीतरी होऊन बसला. तर नंतर नंतर तुमका दाखवतोयच. तर आजचो ह्यो व्हिडिओ इंटरेस्टिंग असतो खूप, नक्कीच पूर्ण बघा. आणि नवीन कोण असात चॅनलवरती तर नक्की सबस्क्राईब करा माका. तर भेटूया डायरेक्ट लावून स्पॉटवर. जाळा आणि कूट घेतलेले असत, रशी पण घेतलेली आहे, हुक पण असत मागे, जर वान जर उठला तर म्हणून आपण हुक लावून ठेवतलो. तर तुमका दाखवतोयच कशी आपली जी पद्धत असा लावची ती. चला तर मग भेटूया डायरेक्ट स्पॉटवर. तर आपण आता स्पॉटला आपल्या इलेलं असं, आपल्या अजिबात काही हालचाल न करता जाऊन त्या जागेवरती वान उभ्या करूचा असा. कारण जरा जरी आवाज झालो किंवा काय अशी हालचाल झाली आणि जर माशात कळला तर मग तो उतरान खाली उतार म्हणजे जातलो पुढे. त्याच्यामुळे शांततेन आपला सगळं काम करूचा. आज तरी माका सगळा एकट्याकच करूचा लागतला. सौरभ हा पण तेव्हा कॅमेरा मोबाईल धरूक सांगलेलो हा. बघूया आता माका जमत तसा तसा लावतोय, दाखवतोय तुमका. हे बघा, ह्यो पाचो हा, ह्या पाच्याक आपण लावचा.
हे बघा या मोठो पाचो आहे ना, डायरेक्ट वर जाता
वर जाता, फक्त तोंड त्याचा मुळचा, त्याच्यामुळे जरा छोटो वाटतं आपणाला तो पाचो मोठो हा.
डोंगरार डायरेक्ट.
ह्याच्यात आपणा खाडीचे सर्व प्रकारचे मासे बघू भेटतले, जसे आपण गेल्या व्हिडिओत बघलो तसे. पण ह्यावेळी जरा चान्स जास्त म्हणजे का, होऊन 4 दिवसापूर्वीच उतारलो हा, इल्लो तो आता निघतो निघतो सो, त्यामुळे त्याचे चान्सेस जास्त आहेत. हे बघा, हे हुक, हे जाळा
जाळा आपला बारीक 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 चिंगुळं अडकान रावतली इतक्या भारीतला जाळा.
मग बोलट्याचो मासो हा भावा, पहिलोच मला दिसलो.
मग चावल गावली त्याका आपण इलो होती.
हे उपटायचं तुझ्याकडे ते ह्याच्यासाठी वान उपटा नाही म्हणून बंड्यार पुरूचा लागतं ना, एकदम शांततेत काम करूचा चालतो.
कसले
हे आपण आता दिवसाचे लावतो असं, नाहीतर रात्रीचं जर लावूक भेटला तर त्याच्यात जास्त चान्स असतात भरपूर मासे भेटायचे. आपल्या खाडी घ्या चालता म्हणून आपण असा लावचा हा. हे बघा, पहिला असा बांधून घेतो, कारण खाली आपण जेव्हा पुरतो कूट त्यावेळी नाही परत सेपरेट बांधूचा लागतो त्याका उतरा, त्याच्यामुळे आपण डायरेक्ट आधीच बांधून घ्यायचा आणि नंतर पुरायचं, म्हणजे कसं तेवढा आपलं काम कमी झालं. व्यवस्थित पुरू आपण त्या, नाहीतर ह्या वर येत पण हो.
मोठा जाळा पुरतला मा.
ह्या जवळजवळ ना तुका आमचे 10 फुटीच्या उंच आणि आता लांब किती होतं तर तुम्ही बघशातच, कारण ह्या मापात केलेला.
पाऊस येता रे वाटतं. माझ वरच पूर कुठ होते रे तवय.
हो
ले वर पुरूक होय होता आणि
वर नाही त्याच्या.
मग हेते काय काढतलं, बांध काढतलं गुळी कानवास.
हो, पहिले बांधवाच काढूची लागतली. फुट देत बंद.
कोणची काठी होती काय माहिती.
हा पिनान ते बुरलेल्या मागच्या वेळी.
काठी
ह्या नाही रे.
आता आपण सेटअप पूर्ण हे करूचो. फक्त आता आपण उभ्या केला कारण बाहेर होतं नाही मासं म्हणून. आता खूट वगैरे लावून पॅक करायचं. या टिकता आपण उरलेला जाळा आणलो ना थोडा, त्या लावूया. ती होती कानवास आहे, एका कानवास बोलते.
अनवास काढलेली अरे तडेची काढूची वाटता.
होडी सोडलेली हा.
होडी मेल्या सोडून तशीच इलो. होडयेत काय हा? हयच हा न्ही. कसला गारगार अरे पाणी.
पावसाचा ना भावा.
ब्राह्मण देव आवाज करता नाही. तांदूळ माना काय चिखलात किती घालू काय तरी हातभर.
हो.
नवीन वाला झाला ना. ओके
हो, का जुन्या आता ॲडव्हान्स बांधून ठेवूया, कारण पाणी सुकतला येतलं होय. आता वर चढला म्हणून ॲडव्हान्स लावता.
पण इला म्हणून एक्स्ट्रा बांधान ठेवतो.
या खाली पण बांधूचा लागतं मुळात, नाही तर कसं पाणी होग लागलं ना
वावत राहत आहे.
आता उपेतला जाळा.
ए ओढी ओढी राख ऐसा किती रे
कानवास एक लाव. पहिले माणूस आपले पूर्वज ना पहिले म्हणजे ह्याची कानवास सांगतात.
पॅक करून टाकतो.
म्हणजे कशात सांग, त्या कोपऱ्यापासून जा ओपन असताना त्या भागात ना मासं वगैरे जाणार नाही. त्याच्यात चिखल लावायचो असतं, म्हणजे त्याका गोळी म्हणतात त्या ह्याचा, समजलं?
पॅक होऊन राहतो ना.
हां, मग इथं कसं सांग त्या कारण आता पाणी जास्त असतं ना, मग कसं उकडून जाऊ शकता मासं त्याच्यात. म्हणून आपण आता ह्या पाणी आपल्या हकडचं चिखल काढतलो आणि थंय ना ठेवतलो. कारण हो, आता काय आवाज केलं साटकूट केलं तरी असं काय प्रॉब्लेम नाही, पण करू नये कसा डबल पाणी येता म्हणून करूच नाही.
वान तसा आपला ओके झालेला ना. फिरान परत येतलो.
डबल पाण्यापासून आवाज झालो समजला का नंतर पुढे काहीतरी चलाच घेतलं. तीन साईडसून दाबला तर बुडायचा आणि तो उकलायचा.
तसा आपला पहिलाच वाहन हा.
गेलो खाली. इलो.
हो, तो वर काढलंय तर घसरतलो सगळं.
हचवायचंच लाव होय ना.
कानवशीत थेट जायचं सगळं. म्हणजे इथून त्यांका वाटा व्हाया पुढे काही नाही पॅक.
पॅक हा परत रिटर्न जाऊ.
हे बघ, गोळी म्हणतात.
सडसडीत दिसे. कॉन्क्रीटच्या सिमेंट सारखे काम करत. जाम.
जा. सगळ्यात महत्वाची असते ती कानवा, कारण बाहेर ना असं असं चलत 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 हय येतलो आणि हयसून बाहेर येतलो. त्याच्यामुळे लक्ष देऊन पूर्व काम.
कानवाचे वरती
साधारण 7 वाजता होतला पाणी. तर आपल्यासोबत विशाल दादा पण येऊचो हा, त्याचो पण चॅनल हा विशाल साळकर व्लॉग्स काहीतरी. तर उद्या भेटतलोच आपणाक, तर मग त्याच्यामुळे आपण बातचीत होतली हा. तर मग बघूया आपण उद्या काय सकाळच्या दिसतात हा कार्यक्रम, आपलं काय सक्सेसफुल हा की नाही तो सगळे बाहेर येतले. चला तर मग चॅनलला सबस्क्राईब करा नक्कीच, नवीन कोण असेल तर. असेच नवीन नवीन व्हिडिओ येत राहतले. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ, म्हणजे सकाळी दाखवतोय, नंतर भेटूया.
चला हयच बसते. बाय बाय मंडळी.
तर मित्रांनो बघू शकतास सकाळ झालेली आहे आपली आणि आता आपण खाली इलो, पाणी सुकलेलं असं बऱ्यापैकी. तर आता आपण बाहेर जाऊया, म्हणजे आपल्या वानार प्राचीन काळात आपल्या म्हणजे पूर्वज भाळा बोलत, तर ह्या नदीचा छोटा पात्र आपण लावल्यामुळे भाळा बोलतो त्याका, नाहीतर मग मोठा असता त्याका आपण नेटच बोलतो. तर पण आपण एकदा नंतर बघूया. तर माझ्यासोबत सौरभ हा, काल सांगल्याप्रमाणे विशाल दादा पण इलो, त्याचो पण यूट्यूब चॅनल आहे, त्याका पण जाऊन नक्कीच सबस्क्राईब करा, आपल्या खूप सपोर्ट असता त्याचो पण.
नक्की नक्की भावा,
तर आपण आता तिघ जण,
नक्की मंडळी. आणि निलेशच्या चॅनलला पण तुम्ही सबस्क्राईब करा, लवकरात लवकर त्याचे 1000 सबस्क्रायबर होऊन देत.
तर आता आम्ही तिघ जण आपल्या होडीन जाऊचा. पाणी आता भरपूर उतरला, नाही तर वरसून जाणार कुर्ले.
आणि मी टीप घेतलंय, कुर्ले गावले तर कुर्ले.
मी आख्या घेतलंय
<laughs>
<laughs> तर चला मग भेटूया डायरेक्ट जाऊन स्पॉटवर, दाखवते तुमका काय काय गावतात आज.
इला रे वाहन इला.
अवतार काय हा
दिसता दिसता. गेलो मागे मास.
असं असं काहीतरी हा लावलेला तर फळ दिसता काहीतरी रे.
थोडेसे थोडेसे दिसत बाकी
काळिंद्रा काळिंद्र दिसलं मला.
मग अरे ना
चल
अरे होडी थंय उगाच हा होता.
पाठी पळातलो मस्त सांगते.
नांगर.
ठेव सोडून. आता सुक्यार पडत दिला. पहिल्या आधी वर जाऊया, कोळा असतली काहीतरी काहीतरी पाणी रावलेला, म्हणजे एक डबकी त्यांना कोळा बोलतो. तर थंय जाऊन आपण चेक करूया. माका वाटतं कुत्रे गेले नासान रे.
कुत्रे
पावला तर ही बघ ही बघ
कुत्रे हय खंय गेले?
कुत्रे नसतले रे, हुदा बिदा असते.
खंय ती बोयटा गेली खाली.
ते हुदांचे पाय. आणि हुदा जर असले तर आपल्याक मासो घेऊन मिळालं मग.
<laughs> खाऊन जातात ना.
भरपूर
हुदा म्हणजे एकदम भारी बाबा, डेंजर.
हयता बघ.
तर घरात वगैरे आता आम्ही जाऊन बघतो काय मासे वगैरे दिसतात का. दुसरी गोष्ट मंडळी, पावलट हुदांची दिसता. उभीवरचो प्राणी असा की जो पाण्यातही पिता आणि जमिनीवरती पण पिता. आणि जास्त करून मासे <clears throat> करतात, पकडून खातात. त्यामुळे ते डेंजर प्राणी आहे. आणि जर समजा ते फळक्यान वगैरे असले तर
या बघ, या बघ, बॉईट गेलो.
हयता हयता बोयट येता.
एकदम हल्लो वगैरे करू शकतो माणसं.
हे बघ, एका कोळा म्हणतात, म्हणजे ज्या ठिकाणी पाणी साचून राहता थोडाफार.
ही बघ.
पूर्ण मोठं पाजरी होती काल बघलेलं असतं पाणी त्यातलं
शाप निकार गेला.
वरचा पाणी पूर्ण आता सुकला.
तर तरी दिसत नाही.
त्याच्या पुढे नाही.
त्यासाठी काय की वरती पाणी साचून वगैरे
नाही.
खंयचं पाणी येतं ना,
जर समजा आपण खालच्या ठिकाणी जर गेलो तर वरतो
पाणी गाव
काहीतरी रमला ना रे.
गणो होतो, गेलो गणो गरंगाटो
एक गरंगाटो होतो छोटो गेलो.
जाळ्यार काय इला काय बघे ना.
बघ हॅलो, जाळ्यावरती काय इला काय बघता मंडळी, काहीतरी आपल्या खर्चो
खर्च
खर्चो.
एक खर्चो तर इलो हा.
दोन
दोन खर्चो.
फरा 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 करूक लागला.
खंय वता
हेचेर वत्ते
हे काहीतरी पायाक लागला हो.
असा
रमताला थंय आता ना.
म्हणजे हा बघा, पाणी जेव्हा भरती इलेली तेव्हा वरती लागलं
बघ
खर्चू
कट झालं.
कसली सायज हा बघ. दोन खर्ची,
दोन खर्ची
एक काळुंदरा, दोन खर्ची आहेत. परत एकदा रमल्याला बघतो,
बघूया. जेवढी अपेक्षा होती तेवढं दिसलं नाही, कारण ते उद्यांची पावलटीन त्याची गेम केल्यासारखं वाटतं.
दिसणार नाही.
तर मंडळी निलून आता रापले, तर त्याजवळ काय ना काय येताला, तर त्या निलू पकडूचा प्रयत्न करता आक्यान.
काय दिसणार ना. खंयतरीच हात फिरवून बघू गयो.
काळेंद्र.
काय नाही पोरं बारकी, म्हणजे मोठी असतली पण ती रमली.
पोरा अशीच येवची ना.
बारकी बारकी सोडून देऊया त्यांका.
हो
ते आमकाच गावा मोठी.
थंय पण आता
ढाबो मेली कसली पोरा होत बो. चिंगळो तरी गावाची.
चिंगळो ठेवून द्यावा गरब गावती.
रे
एक पोर
चिंगळो म्हणजे बारीक अरे.
छोटी छोटी पोरं तो त्याका पोपट म्हणतात, पोपट.
ह्या काय
खाजनातलो पोपट
मंडळी कॅमेऱ्यात दिसता काय नाही माहित नाही बघा, एवढं छोटं म्हणजे
ह्याच्यात सोडते पाणी इला काय जाताली.
जातली बाबा.
माझ्या बोटावरती राहा तेवढं मासो आणि त्याका मी रेस्क्यू करतोय.
फर्स्ट रेस्क्यू सौरव बघता ट्राय करून रमलेले मासे.
या बाबा.
काय गावला मेल्या जाळ्यातलो काढलंस बघले, मेलेलो जाळ्यात तुका नाही काय गावतलो.
कसले बो पहिलोच काढले बघलं.
काय काढलं हे? सोडून दे, सोडून दे, बारक्या सोडून दे.
काळिंद्रा चल. अरे बाबा काळिंद्राची पोराच होती बघ.
होय रे बारके टाकू नको, बिरबीर दिली ती. सोडताना प्रेमान सोड ना,
काळिंद्राची पोरा काढतोय.
तर मंडळी सौरभ काळेंद्राची पोरा पकडता आणि त्यांका रेस्क्यू करता.
नाही तर बरं होता.
तर बघू शकतास
प्रयत्नच दे.
ही साधारण साईज तरी पण छोटीच आहे रे, काय करूया सोडूया.
तुझ्या हातीन सोड आता.
एक काहीतरी गेला रे बाबा.
गेला हा बघ काहीतरी गेला.
पत्ता गेला.
तर असं हातीन रापूची असतात, म्हणजे जाळ्याकडे हातीन पंजो असता तो आपलो दाबीत जायचो, चेक करायचा, कारण जाळ्यावर येऊन थांबली ना काय खालून जाऊक बघतात. बारकी काढून राहत. अरे हय ओपन अरे या बघ, या बघ, या बघ हयसून गेला वाटतं मग काहीतरी.
गेली.
अरे काहीतरी गावलेला. हो बघ बारक्या पोरा खूप होत कारण रे बारके पोरा.
काल मी पण इल्लय ना तेव्हा मासो होतो रे, दिसत होतो आतमध्ये,
हां आम्ही लावताना पण उंबळा
बोयटा उमळत बोयटा
खाऊन धरता.
पण बॉय टॅक पण दिसला नाही आता.
सोड दे का जेवण दे, पुढच्या वाहनात गावते आमका बरोबर.
बाहेरच जाऊन दे, आता परत तुकाच गावात राहताला.
गेला <laughs>
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता वाहनात आपलं पाणी पण काय गेला नाही. उद्यानी पण म्हणजे पावलं दिसतं त्याच्यावरनं वाटतात त्यांनी पण काहीतरी काम तमाम केलं नाही असताला. थोडासा नेट पण आपला जरा पोकळ गावला, आपल्याकडनं एक चूक झाली ती. तर असो मेहनत आपण घेतलेली, यश काही येला नाही ह्या टायमाक, नेक्स्ट टाइम नक्की यश येत. भेटूया नेक्स्ट व्हिडिओत. आज तुमका दाखवतोय पाणी यातला गेला नाही हा. तर मग आता जाऊन पण काढतलो आणि नंतर मग पुढे काहीतरी लावतलो. तर तेव्हा बघूया आपण किती काय भेटतं का. आजचा व्हिडिओ हेच संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.